विषय जरा महत्त्वाचा आहे आणि वेळ फार नसल्यामुळे ही आजची इथे बैठक बोलावली. आजचा विषय आहे आपल्याला येणाऱ्या पुढल्या वर्षी येणाऱ्या मुंबईच्या आणि कोकणाच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांच्या संदर्भातला. शिक्षक मतदारसंघ पण आहे का? शिक्षक पण आहे. शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघाच्या. भारत काय, इंडिया काय, हिंदुस्तान काय, एकमेव देश असेल जगातला की जिकडे या प्रकारची लोकशाही चालते. पदवीधर मतदार म्हणजे मला आता आत्ताच आठवत नाही, पण मला प्रमोद नवलकरांनी एकदा फॉर्म दाखवला होता त्याचा, पदवीधर मतदारसंघाची निवडणुकीचा, जिथे पदवीधर येऊन मतदान करतात, त्याच्या फॉर्मवरती लिहिलेलं होतं खाली सही अथवा अंगठा. म्हणजे उमेदवार पदवीधर असलाच पाहिजे असं काही अट नाहीये, पण मतदार हा पदवीधर असला पाहिजे ही त्याची अट आहे. याला म्हणतात लोकशाही. शिक्षक मतदारसंघामध्ये देखील तो शिक्षक असलाच पाहिजे असं काही नाहीये, पण जे मतदान करतात ते शिक्षक असले पाहिजेत. आताची मला पद्धत माहीत नाही, मला त्या फॉर्मवर अजून तसंच आहे, घ्या. याला म्हणतात लोकशाही. तर ह्या लोकशाहीमधली ही पदवीधर मतदारसंघाची आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे. त्याचे जे पदवीधरांकडनं शिक्षकांकडनं जे फॉर्म भरून घ्यायचे आहेत आपले पक्षाचे, त्याची मुदत मला असं वाटतं डिसेंबरपर्यंत आहे, बरोबर ना रे? ते तुम्हाला सांगतील. तर त्या अनुषंगाने आपल्याला त्या काळात हे सगळे फॉर्म्स भरून घ्यायचे आहेत. प्रत्येक शाखाध्यक्षाने, प्रत्येक उपशाखाध्यक्षाने, माझ्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी किती किती फॉर्म्स भरून घ्यायचे आहेत कोणाकोणाकडनं. फक्त महत्वाचं म्हणजे ते पदवीधर असला पाहिजे. त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येणार आहेत, काय काय गोष्टी भरून घ्यायच्या आहेत, कसा फॉर्म असेल, काय काय असेल, हे सगळं तुम्हाला त्याच्यानंतर प्रेझेंटेशन तुम्हाला दिलं जाईल मी इथून निघाल्यानंतर. त्याच्यामुळे मी निघाल्यावरती कोणी उठायचं नाहीये, समजलंय? पत्रकार निघू शकतात, पण मी निघाल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी इथे बसलं पाहिजे. अनेक विषय आहेत. आता आपला टोलचा विषय, आता आमच्या अविनाशने, कुठे गेला अविनाश? हा, अविनाशने आता किती कॅमेरे लावले? कॅमेरे किती लागले आपले? 90 कॅमेरे प्रत्येक टोल नाक्यावरती लागले आपले. समजतच नाही किती गाड्या येत आहेत, किती गाड्या जात आहेत रोजच्या. त्या टोल आपल्या तुमच्या गाड्या रजिस्टर किती होत आहेत रोजच्या.
मुंबई RTO असेल, ठाणा RTO असेल, सगळ्या ठिकाणी आपल्या रोजच्या रोज आपल्या हजार हजार गाड्या आपल्याला रजिस्टर होत आहेत आणि टोलवर गाड्या तेवढ्याच. असं कसं होईल? मी म्हटलं एकदा काहीतरी बघू देत. म्हटलं आपण मागच्या वेळेला माझा महाराष्ट्र सैनिक उभा होता, सगळे पदाधिकारी उभे होते, तेही आपण बाड दिलं होतं, तेही त्यांनी चुकीचं सांगितलं. म्हटलं आता रेकॉर्डच करून टाका, आता माणसंच नकोत. सगळी विचित्र घाणेरडी परिस्थिती झाली आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मला ना, मी असं राजकारण, अशी परिस्थिती मी महाराष्ट्रात कधी बघितलीच नाही. मला असं वाटतं जगाच्या पाठीवरती महाराष्ट्र हे एकमेव राज्य असेल की एकच पक्ष आहे, म्हणजे खरं तर दोन पक्ष, त्यातला अर्धा पक्ष सत्तेत आहे, अर्धा पक्ष बाहेर आहे, त्याच नामाने. सत्तेत कोण आहे? Shivsena. विरोधी पक्षात कोण आहे? Shivsena. सत्तेत कोण आहे? राष्ट्रवादी. बाहेर कोण आहे? राष्ट्रवादी. अशी परिस्थिती बघितली का हो जगात कधी? हे काय राज्य म्हणायचं का काय म्हणायचं? आणि नुसते आपलं चालू आहे, दिवस ढकलतायत. मग त्याशी ते दादा आपले भुसे आले, चांगला प्रामाणिक माणूस. मग त्यांनी जाऊन ते सगळे ते आता येलो लाईन बिलो लाईन जर आपल्याला बघायला लागेल त्या सगळ्या गोष्टी, तुम्ही तोही लक्ष असलं पाहिजे त्याच्याकडे. येलो लाईनच्या बाहेर गाडी दिसली की डायरेक्ट लंकेला पळवायची, कळलं का? ती ठेवायची आपली लक्ष्मण रेषा, पुढे गाड्या सगळ्या सोडून द्यायच्या. पण आज ह्या सगळ्या ठिकाणी आता हे तुमचा तो ब्रिज पडला काल कोकणामध्ये, मी त्याशी बोललो होतो, आठवतं तुम्हाला मी ते, की सगळ्या गोष्टींचे फ्लायओव्हरचे ब्रिजेसचं ऑडिट झालं पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. कोणाचंही लक्ष नाही आहे कशाकडे. तुम्ही जगा मरा, काय वाटेल ते करा, मतदानाच्या दिवशी फक्त जिवंत राहा, मतदान करा, तिथेच मेलात तरी चालेल. काय पण ब्रिजेस बांधतायत, काय फ्लावर्स बांधतायत, लोकांची चिंताच नाही कोणाला. मी आता मुद्दामून मी सकाळी आता बोलत होतो आपल्या सगळ्या अविनाश या सगळ्या लोकांबरोबर. हा माणूस बघ, ही टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे. हा कोणतरी किशोर रूपचंदानी हा माणूस, त्याचा ईगल काय कन्स्ट्रक्शन, त्याला चिपळूणचा फ्लायओव्हर जो पडला, 140 कोटी रुपयाचा फ्लायओव्हर बांधायला दिला, तो फ्लायओव्हर पडला. आमच्याकडे एक दिवसाची बातमी झाली, पुढे काही नाही, त्याच्याबद्दल काही बोललं जात नाही पुढे.
संबंधित मंत्र्याचा कोणी राजीनामाही मागत नाही. संबंधित मंत्र्याला कोणी, तो संबंधित मंत्री काय त्याचं नाव चव्हाण, त्याशी बोलायला म्हणाले होते एक दिवस काय ते गणपतीसाठी एक लेन चालू करतो. जे काय करोड रुपये घातले सगळे वाहून गेले, सगळं फुकट गेलं. करोडो रुपये नुसते फुकट जात आहेत, त्या रस्त्यांवरती जीव जात आहेत, पण काही नाही. मतदान चालू आहेत या देशात, निवडणुका सुरू आहेत, त्याच त्याच लोकांना आनंदाने लोक मतदानही करतायत. कोणता देश आहे मला समजत नाही. मला ज्या देशाला, ज्या नागरिकांना राग येत नाही गोष्टींचा, त्यांचं काय करायचं? हे या माणसाला चिपळूणमधलं 140 करोड रुपयाचं काम मिळालं, त्याच्यात ते परशुराम ते आरोळी या रस्त्याचं 670 कोटी रुपयाचं त्यालाच काम दिलेलं आहे. आणि मुंबईमधलं जवळपास 980 कोटी रुपयांचं काम त्याचं सुरू आहे आता. ज्यांच्या हातून ब्रिज पडतायत, ज्यांच्या हातून रस्ते चांगले बांधले जात नाहीयेत, ज्यांच्याकडनं आपल्या नागरिकांना सोयी मिळत नाहीयेत, अशा लोकांना हे हजार हजार दोन दोन हजार कोटीची कामं दिली जात आहेत. आणि बस आम्ही फक्त हताशपणे बघत बसायचं काय चाललंय. आमच्याकडचा कोणी माणूस विचारतही नाही निवडणुका कधी लागणार आहेत, काय होणार आहे, काही नाही, चालू आहे बस. कायदा नावाची काही गोष्टच नाही उरली, कारण भीती नावाची गोष्टच उरली नाही. कोणाला काही कडक शासन होतील या असल्या वागल्यावरती, काही नाही. रस्त्यावर खड्डे पडतायत पडतायत, खड्ड्यामधनं आमच्या गाड्या जात आहेत जात आहेत, राग येत नाही आम्हाला कोणाला. ज्या काय आतमध्ये माझ्या ज्या धुमसतायत ना गोष्टी, काढीन योग्य वेळी बाहेर काढीन ते. आपल्या इंजिनाची वाफ आहे ना जी, ते बाहेर काढीन ती. नाही चटके बसले ना यांना त्या गोष्टींचे. पण तुर्तास आता ह्या निवडणुकांकडे तुम्हाला सगळ्यांना काळजीपूर्वक नीट लक्ष द्यायचंय. कशा प्रकारचे फॉर्म भरून घ्यायचे त्याच्यामध्ये माझ्या अनेक शिक्षित माता भगिनी असतील, माझे बांधव असतील, या सगळ्यांकडनं जाऊन नम्रपणे त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्यायचे आहेत. निवडणुकीच्या वेळेला काय करायचं पुढच्या प्रोसेस ते सांगीनच. पण सर्वात जास्ती महाराष्ट्रात, सर्वात जास्ती या कोकण मुंबई या भागात सर्वात जास्ती इतर सगळ्या पक्षांपेक्षा जास्ती तरुण तरुणी, सुशिक्षित उमेदवार, सुशिक्षित नागरिक हे आपल्या पक्षाकडे त्यांचा ओढा आहे. फक्त ते तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, घराघरामध्ये गेलं पाहिजे, टकटक केली पाहिजे, त्यांच्याशी शांतपणे नीट बोललं पाहिजे आणि त्यांच्याकडनं हे फॉर्म तुम्ही भरून घेतले पाहिजेत. हे लवकरात लवकर तुमच्याकडनं हे काम होईल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. पुढे तुम्हाला जे प्रेझेंटेशन दाखवलं जाईल, दिलं जाईल, त्याप्रमाणे आपण याच्या पुढची कारवाई कराल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणीही उठायचं नाहीये कुठे, तू पण खाली बस. धन्यवाद.
धन्यवाद राजसाहेब. मी
आता याला दाखव प्रेझेंटेशन.
अभिजित पानसे यांना विनंती करतो की त्यांनी थोडं या निवडणुकीविषयी प्रास्ताविक करायचं आणि नंतर एक सादरीकरण होणार आहे. त्याबरोबरच तुम्हा सर्वांना 18 नंबरचे फॉर्म सगळ्यांना वाटले जातील. त्याच्याबरोबर.